विरोधकांनी काढलेल्या शेतकरी संघर्ष यात्रेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जोरदार टीका केली आहे. केवळ संघर्ष असं नाव देऊन संघर्ष यात्रा ठरत नसते. मर्सिडीजमधून नेते फिरतायत, या संघर्ष यात्रेत शेतकरी कुठेच दिसत नाही, त्यामुळे ही केवळ नेत्यांची यात्रा आहे, अशा शब्दात फडणवीस यांनी विरोधकांना झोडपलंय. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल इथे विकास कामांच्या लोकार्पण कार्यक्रमासाठी आले असताना जाहीर सभेत ते बोलत होते.
केवळ संघर्ष यात्रा नाव दिल्याने कुठली यात्रा संघर्षाची यात्रा होत नसते. अरे संघर्ष यात्रा काढली होती ती आमच्या गोपीनाथराव मुंडेंनी काढली होती, ती समाजाची यात्रा होती, ती जनतेची यात्रा होती, ती नेत्यांची यात्रा नव्हती. ते एअर कंडिशन मर्सिडीज बेंझ मध्ये त्या ठिकाणी बसून नेते बाहेर देखील उतरायला तयार नाही, अशा प्रकारची ती यात्रा नव्हती. जमिनीवर लढाई करणारे कार्यकर्ते आणि त्यांच्या सोबतचे शेतकरी हे त्या यात्रेमध्ये सम्मिलित होते, कारण त्या शेतकऱ्याला हे माहिती होतं हा माझा करता संघर्ष चालू आहे. अरे आता तुम्ही शेतकऱ्यांकरता संघर्ष यात्रा काढतो म्हणता, खरं म्हणजे आपण बघा आता या ठिकाणी इतकी जनता या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे, कोणाला गाड्या देऊन बोलवलेलं नाही, स्वतः जनता या ठिकाणी आलेली आहे. ही एवढी मोठी जनता या ठिकाणी विकासाच्या कामाकरता आली आहे आणि तुम्ही तर म्हटलं आम्ही शेतकऱ्याकरता संघर्ष करतो. आठवा, तुम्ही याच चंद्रपूर जिल्ह्यातनं त्या ठिकाणी संघर्ष यात्रेची सुरुवात केली.